आवाज आला दरवाजा लोटला, शिवानीचे पप्पा आले काय ना? काय शिवानीचे पप्पा, आले आले डोक्याला हात लावून बसले तुम्ही, काय झालं?
काही नाही का, हे अशीच धावपळ, बाहेरचं टेन्शन.
बाहेरचं टेन्शन? कशाचं टेन्शन शिवानीचे पप्पा, सांगा बरं मला.
हेच ग, मोठ्या गाड्याचं लय स्थान आहे माहिती का. मोठ्या गाड्या चालवताना सोपं नाही चालवणं. जर आम्ही मोठ्या गाड्या चालवायला लागलो, टू व्हीलरवाले मधून कट मारून जाते. इतकं तर ते बघत नाही, कारण की आमच्या मोठ्या गाडीवाले कुडकुड बघणार, आम्ही पाठीमागं बघणार का पुढून बघणार? तर ते हॉर्न वाजवला का ते डोळे वासून पाहते. आणि जर बोलायला गेलं काही तर तेच उलटे बोलतो, तुला दिसत नाही का? आता बोलावं तर काय बोलावं माणसानं?
शिवानीच पप्पा, अशा गोष्टीचं टेन्शन घ्यायचं म्हणल्यावर किती अवघड आहे बरं. पावलं पावली अशी लोक भेटतात. सगळेच लोक आपल्या आवतीभोवती चांगले नसतात, काही चांगले असतात, काही वाईट असतात. तुम्हाला एवढं कळत नाही का बरं?
हो ना गेलं ते जॉब करावं म्हणलं तर कंपनीचा तसंच ताण आहे. मालक चांगला भेटला तर वर्कर खराब असते, वर्कर चांगले भेटले तर मालक खराब असतो. आणि तिथं बी सुपरवायझर ते खूप ताण देतात. शेती करावं म्हणलं इकडून तिकडून सगळं सोडून सनी शेतीमध्ये बी भाऊबंद आजूबाजूला ताण देते. इकडून वा वा- बांधाराकोर, तिकडून बांधाराकोर, परत तो वाटाचा ताण वेगळा, ते तर झालं, परत निसर्गाचा ताण वेगळा. शेतकरी करणार काय? तिथं बी सुख नाही शेतकऱ्याला.
शिवानीश पप्पा, सुख दुःख हे चालूच असते. मी तुम्हाला सांगितलं ना, प्रत्येक ठिकाणी आपल्या मनासारखं होत नसतं.
काही व्यवसाय दुकान टाका म्हणलं तर तिथून ताण आहे. जवळचे लोक लांब जाते आणि जे आपल्याकडे गिरायक असते त्याला फिसकून देते. हे मागच देतो, हे आमकच करतो, तो ढमकाच करतो. असे लयचे आपलेच आपल्याला काम येत नाही.
हा शिवानीच पप्पा, मला तुमचं पटतंय. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेत आले आणि घरात सांगत आले. पण काय करणार, आपल्याला पोटासाठी तर घराच्या बाहेर पडावंच लागतं आणि समोरच्याचा स्वभाव नाही बी आवडला तर आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं. कारण की मी तुम्हाला परत एकदा सांगते ना, सगळेच आपल्याला सारखे भेटत नाही. कामाच्या ठिकाणी बी कोणी खडूस भेटतं, कोणी चांगलं भेटतं, कोणी काडी करणार भेटतं, कोणी जळकं भेटतं. प्रत्येक ठिकाणी आपल्यासारखे माणसं भेटत नाही शिवानीच पप्पा.
हो ना ते माणसाचा घडीचा भरोसा नाही, तरी माणसाच्या अंगात एवढे चाळे आणि एवढा गर्व आहे. काय करायचा हा गर्व? कोणा चांगलं चालू असलं तर त्याच्यामध्ये बोटं घालतील आणि कोणी पुढे चाललं त्याला मागं वळतील, याच्या कोणाला काही चांगलं करीत असलं त्याला नाव ठेवतील. याच्यातच आपला भारत पुढे चाललाय सध्या.
शिवानीश पप्पा, सोडा बरं सगळे टेन्शन तुम्ही, ते तर जाऊ द्या. आपण हे नवीन व्हिडिओ वगैरे काढतो, कॉमेडी काढतो, आपण लोकांना हसवण्यासाठी काहीतरी मनोरंजन करतो, आपल्याला आनंद भेटतो त्याच्यामधून आपण करतो. पण त्याच्यात सुद्धा लोकांना खपत नाही, त्याच्यात सुद्धा वाईट कमेंट टाकतात आपल्याला, यांना काही कामा नाही, ये बायकोचा बैल आहे, याला भांडी घासायला लावली पाहिजे. यायला कळतं का आपण काय बोलतोय समोरच्या व्यक्तीला? ते आपण कॅमेऱ्यात समोर उभं राहणं सोपं नाहीये. त्यांना म्हणा उभं राहून दोन शब्द बोलून दाखवा, मगच कळेल तुम्हाला काय असतं ते. आपण आज काही रिकामे टवळ्यावानी नाही करत ना, आपण सगळे काम धंदे करून व्हिडिओ बनवतो, काहून तर त्याच्यामध्ये आपल्याला आनंद भेटतो. त्याच्यात काही भेटो या ना भेटो, आपल्याला पैसा भेटो या ना भेटो, पण आपल्या मनाचा आनंद आपल्याला भेटतो ना, आपण हॅपी राहतो ना, तेच आपल्याला करायचंय ना. पण तेवढं पण लोकांना सहन होत नाही. जाऊ द्या ना, त्यांना टेन्शन सोडून.
हो ना लता, त्याच्यात बी कमेंट वाईट वाईट कमेंट करता. लोकांची नियती चांगल्या नाही राहिल्या. पाची बोट आपले सारखे नाही. कोणी कसं कोणती नियत कुठेही म्हणजे कोणाची सांगता येत नाही. लेकी बाळ आपल्या बाहेर सोडायचं कामच नाही. हे आता या असं प्रकरण घडलेलं आहे नाशिकचं, खूप वाईट परिस्थिती झाली आहे. कारण की लोकांची दिमाग म्हणजे मानसिक संतुलन बरोबर जागेवर राहिलेलं नाही, लोकांची बिघडलेली आहे सध्या. खूप असं वाईट परिस्थिती आहे ती सध्या बाहेर.
शिवानीच पप्पा, हे कमेंट बघताय ना तुम्ही, एक तर त्याच्यामध्ये डंगर आहे सगळं, माझ्या बापाच्या वहीत आहे, त्यांना काय कमेंट केली आपल्याला सांगू सुद्धा वाटत नाही. ते तर जाऊ द्या, त्याच्यातले पण काही यंग आहे, चांगले आहे, पोरं आहे, पण याची मानसिकता इतकी थर्ड क्लास आहे. तर विचार करा, हे आपल्याला व्हिडिओमध्ये इतके टॉर्चर करता, इतके कमेंट वाईट करता, तर समोर लेकबाळ असली कोणाची, हे काय नाही करू शकत तुम्ही सांग. हे यांच्यामुळेच तर देश वाया गेलाय ना, यांच्यामुळेच तर देशामध्ये हे प्रकरण घडताय ना, बलात्कार, अत्याचार, छेडछाड यांच्यामुळेच घडताय ना. या अशा कमेंट वाचूनच पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं पाहिजे खरं म्हणलं तर. याची मानसिकता बघा ना कशी शेण खायला चालली ती, कोणाला कसं टॉर्चर करायचं, कोणाला कसं बोलायचं, किती खालच्या थडीला मी काय म्हणताय हे केले, कमेंट केली त्यांनी, दिसतंय ना तुम्हाला. ते तर एक डंगरा आहे ना, त्याला लाज आहे का थोडीफार? विचार करा ना तुम्ही.
हो ना लते, आपले शिवछत्रपती महाराजांचे असे संस्कार होते का? त्यांचे संस्कार कसे राजे होऊन गेलेत ते, संभाजी महाराज, शिवाजी महाराज, त्यांचे मावळे किती छान होते. आता हे हे किती खालच्या थराला, लयच अवघड आहे.
आपले राजे ते राजे होते, आता काय राहिले तसं? ते अठरा पगड जाती सोबत घेऊन चालत होते, कोणाच्या लेकी बाळीच्या अंगाला गालबोट लागू देत नव्हते, असे आपले राजे होते. जर कोणी वाईट नजर टाकली त्याचे हातपाय तोडून त्यांना पिंजऱ्यात कोंडत होते. किती किती काळ ते सडू देत होते पिंजऱ्यामध्ये. आपले येऊन वाचलाय ना इतिहास. पण आता तसं काही राहिलं नाही. तसा तसा राजाही घडत नाही, तसे मंत्रीही घडत नाही, तसे मुख्यमंत्रीही घडत नाही. ते फक्त त्यांचं त्यांचं बघताय, त्यांचं त्यांचंच राहताय. त्याच्यामुळं असं होतच राहणार. आपली सेफ्टी आपणच जपणार आहे. कोणाच्या आशेवर राहायचं नाही, कोणाची अपेक्षाही करायचं नाही. कारण ह्यो मला सहारा देईन, त्यो मला सहारा देईन. आपण आपलंच जगायचंय ना, आपण आपलंच लढायचंय.
हो गं ते कोणी नाही कोणाचं आजकाल, त्याचं त्याचंच बघताय सर्वजण.
चला बरं शिवानीची बाप्पा, द्या सगळं सोडून, ते चालूच असतं. चला हात धुवून घ्या, जेवण करून घेऊ आपण मस्त. चला.